बघा अनामिकासाठी कसं मी भरवते. सकाळी उठल्या उठल्या तिला असं भरवावं लागतं, नाहीतर मग खूप चिडते, रागवते. थोडं पण भरवलं नाही ना तर मग तिचं लगेच ओरडणं वगैरे चालू होतं जास्त. त्यामुळे उठल्यावर पहिले तिला चार पाच तरी मी बिया भरवते आणि मग त्यानंतरच पुढच्या कामाला लागते, नाहीतर ती बिलकुल मला काम काय करून देत नाही, असं करते ती. हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे, मजेत ना? आणि आज बघा चेतनला आहे सुट्टी, तर चेतन बघा एकदम मस्त निवांत मोबाईल बघा कसा ऑपरेट करतोय बघा. काय मस्त अंघोळ वगैरे करून आणि सकाळी उठल्यापासून मोबाईल चालू आहे इकडे.
निवांत नाही, आता जायचं आहे.
आणि अनामिकाने सुद्धा आंघोळ केली आहे आणि खाली जाऊन लपली आहे <laughs> बेडच्या, थंडी वाजते म्हणून.
हॅलो, गुड मॉर्निंग मंडळी.
काय
निवांत नाही, आता जातोय मी आता.
एक मिनिटात जरा मी विंडो ओपन करते, कारण की थंड खूप हवा येत होती ना, म्हणून बंद केलेली विंडो. एक मिनिट
हम्म.
बघा आता किती प्रकाश येतोय. आणि चेतन पण चाललाय बाहेर, थोडं काम आहे म्हणून, तर मग जाऊन ये लवकर.
हम्म.
हां, तोपर्यंत मी पण जेवण वगैरे बनवून ठेवते, रेडी करते ना. बाकी सगळी कामं आमची आवरली आहेत सकाळची.
हो,
हां, कसं वाटतंय?
चालेल, चल मग जाऊन आता.
सुट्टी आहे आज,
सुट्टी आहे पण जरा काम आहेत ना.
सुट्टी आहे पण भरपूर काम आहे तेच ना.
सामान.
हॅलो, चेतन जस्ट जाऊन आलेला आहे आता मार्केटमध्ये आणि मी तुम्हाला दाखवते काय काय घेऊन आलाय चेतन. माझा फेवरेट काहीतरी घेऊन आलेला आहे चेतन, थांबा दाखवते. हा मी कसं बघा, हे बघा काय करते इकडे बघा, इकडे बघा, बघा बघा कुठे लपली आहे अनामिका, स्टूलाच्या खाली जाऊन लपली आहे. आणि आमचे मिस्टर आलेले आहेत.
येस.
<laughs>
काय बोलते?
काय ते अजून बघितलं कुठे?
काय?
ए बाई तुझ्यासाठी खाऊ आणलं, ये लवकर, ये बाई, इथून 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 ये, ये बाई या साईडने, बाई इथून इथून ये बाई, इथून पिलू ये ये, हे बाई बाई खा ये, ये बनाना खा ये. किती आणलीस चेतन? एक डझन आणलीस? जास्त वाटतायत.
हो, एक डझनपेक्षा जास्त आहे, चार कॅरेट एक्स्ट्रा आहे.
हे घे पिलू, खातेस ना?
तरी दिली पन्नासला, साठ रुपये बोला तरी.
ये, छान आहे ते बघ.
आकाशीची आहे.
हम्म,
हम्म.
ते काय ते इलायची केली ते आहेत ना,
हम्म. इलायची.
हे गाजर टोमॅटो वगैरे आहेत ना.
हम्म.
हे बघा मंडळी, हे माझं फेवरेट आहे. हे बघा. अगं पिल्लू थांब ना गं जरा. आणि हे सगळं सामान आणलंय ह्याचं, कारण की <clears throat> मला हे बनवायचं आहे ना, तिळगुळ बनवायचं आहे ना, त्याचं सामान वगैरे सगळं घेऊन आले. हे बघा असं खायला हवंय तुला. हां, हे बघा अशी सांगते खायला देण्यासाठी. देऊ देऊ, हां देते देते देते. हे बघा ह्याची भाजी करतात. हे जरा वरचे मी काटे काढून आणायला सांगितलेत. हा फणस आहे आणि याची पूसभाजी अशी म्हणून करतात आता सध्या तरी. आता जेव्हा छोटे असतात तेव्हा अशी पूसभाजी करतात आमच्या इकडे कोकणात. आणि ह्याच्यापेक्षा जेव्हा मोठे होतात ना आतमध्ये गरे, तेव्हा फणसाची भाजी अशी करतो आपण, ती असते ती. पण हा छोटासा दिसला त्याला म्हणून तो घेऊन आला माझ्यासाठी. हे बघा, तर उद्या त्याची करणार मी भाजी मस्तपैकी. हे घालणार त्याच्यामध्ये जवळा घालून.
खूप मस्त होते याची भाजी. म्हणजे जर जवळा घालून केली तर, नाहीतर वार असेल तर ठीक आहे खायला, नाहीतर तुम्ही असं हिरवे वाटाणे, सॉरी काळे वाटाणे किंवा चणे वगैरे घातले ना तर खूप मस्त होते याची भाजी. म्हणजे आपल्यावर आहे त्याच्यामध्ये काय घालायचं ते, <laughs> किंवा नुसती केली तरी पण चालते, खूप छान लागते मस्त. आणि नारळ, सगळ्या गावठी भाज्या घेऊन आलाय चेतनच. आणि हे सगळं ना हे आणले मी मुखवाससाठी सामान आणायला जरा सांगितलं होतं. हे मगज आहेत, खूपच मस्त आहे चेतन. हे कुठे भेटले तुला? हे बघा चेतन किती मस्त घेऊन आलाय. <laughs> आणि कसे दिले सगळे? हे बघा मस्त आहेत ना ठेवण्यासाठी असं. वाव, खूपच छान आहेत, मला खूप आवडले चेतन.
गाणं घेऊया चांगलं.
बघा अनामिका कुठे चढली आहे बघा, तिचं काय चालू आहे. आणि तिला गाजर दिलंय खायला, अजिबात ऐकत नाहीये. बघा बघा गेली हे बघा इकडे. तिचं असं झालंय, मी आता काय करू आणि काय नाही असं झालंय तिचं. बघा सगळं बघा बघा मंडळी, आमचं पण जेवायचं चालू आहे आता. चेतन पण जेवतोय तिकडे. हे बघा
मस्त.
चांगलं लागतंय ना.
हम्म.
आणि आमची शोना पण जेवतीये आमच्या सोबत. इकडे बघा तर केळं घातलंय तिला खायला, खातेय. इकडे गाजर ठेवलंय. बघ आम आम्ही जेवायला बसलोय ना म्हणून ती पण बघ कशी खातीये. <laughs> ती पण जेवतीये हो ना.
हम्म. गुड इव्हनिंग मंडळी. माझा बघा मी रेडी झालोय रील बनवण्यासाठी, पण ममताचं बघा काय चालू आहे इकडे. हे बघा
जरा हे आवरून घेते ना, जरा
बघा किती पसारा काढून ठेवलाय ममताने.
जरा साड्या वगैरे लावून ठेवते व्यवस्थित चांगल्या. मग काय आहे ना पसारा हम्म भरपूर सगळं आतमध्ये सगळं लावलं मी, तिकडचं थोडंसं लावायचं आहे जरा बरं पडतं ना.
तर खूप पसारा होता, तर थोडा लावलाय तिने. हे बघा इथे पण आहे. आणि ते आम्ही त्या दिवशी ज्या बॅगा आणलेल्या बाजारातून त्या आता ती आवरून घेते.
हम्म त्याच त्याच आहेत हो, त्याच आहेत त्या
काय म्हणता? येस.
सगळ्या. <laughs> आणि इकडे बघा माझं सगळं आवरणं चालू आहे, सगळ्या साड्या वगैरे ठेवते. खूप दिवस झाले ना सगळा पसारा होता कपाटमध्ये, तर मी आवरून ठेवते. आणि चेतन मला सांगतोय की चल लवकर लवकर आवर, कारण की त्याला रील्स वगैरे बनवायच्या होत्या ना. तर मग <laughs> तो म्हणतोय की जरा लवकर चल. तर बघा कसा बोलतोय मला, लवकर लवकर आवर, लवकर चल, कारण किती खूप वेळ पण झाला ना. कारण मग मी जेवण वगैरे केलं, मग त्यानंतर आता पाणी पण येणार होतं आणि मग माझं चालू होतं हे सगळं आवरणं. म्हटलं लवकर जेवायच्या आधी हे सगळं आवरून घेते म्हणजे जरा बरं पडेल ना. जरा वेळ होता ना माझ्याकडे, म्हणून मग हे सगळं व्यवस्थित ठेवून घेतल्या साड्या वगैरे.
बाहों में तुझको भरेंगे कल तक
बघा चेतन काय करतोय, प्रॅक्टिस करतोय डान्सची. त्याला माहीत नाही आहे, मी गपचूप <laughs> मी गपचूप केलंय हे शूट. बघा कसा डान्स करतोय प्रॅक्टिस.
जीवन को रंगी करेंगे, आंखों में तुझको कल तक सभी जी सकेंगे.
अनामिकाचं बघा कसं आंघोळ करणं चालू आहे, कारण तिने सकाळी पण आंघोळ केली आणि आत्ता बघा दुपारी पण आंघोळ करते. बघा कशी साडेतीन चार होत आलेत ना आता बघा, हम्म, साडेतीन होत आलेत बघा.
सकाळी तिला घातली ना चेतन आपण आंघोळ,
दुपारी पण आता कशी आंघोळ करून घेते. मला वाटतं तिला काही गरम झालं का काय माहीत, थंडी आपल्याला लागते पण तिला गरम होतंय बघा.
आता अजून दोन तास आली नाही आहे ती वगैरे.
पक्षी एवढे स्वच्छ राहतात ना, म्हणजे कधीच तिच्या अंगाला वास किंवा असं काहीच येत नाही, खूप स्वच्छ राहते ती, स्वतःचं स्वतः करून घेते सगळं नीट नीटनेटकं बघा.
आता जरा मला असं वाटतं पडावी लागली ना आणि इकडे असं थोडं कांदे वगैरे साफसफाई करून ठेवली आहे ना, तर जरा असं सुकायसाठी वगैरे ठेवलंय. नाही बघा.
अशी माझं काम अर्धच झालं, कारण की चेतन लगेच म्हणाला चल आधी पहिलं माझं शूट करायला, आणि मग त्यानंतर मी गेले इथून निघून. आणि आता परत बघा सगळं आवरून आता मी परत बसले, सगळं आहे ते थोडंसं आवरते. आणि चला मंडळी, आता ब्लॉग मी इकडेच माझा एंड करते आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील माझ्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.